नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान खेती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हे जे आपल्याला रोप समोर दिसतंय हे दरवर्षी आम्ही रोप सक्सेस करतो आणि कमीत कमी बियाण्यामध्ये जास्तीत जास्त लागवड होते, जे शक्य नाही सर्वांना. अशा पद्धतीने आम्ही कमीत कमी बियाण्यामध्ये जास्तीत जास्त जे लागवड होते त्याचं जे गुपित आहे, त्याचं जे रहस्य आहे, त्याचे जे पाच कारण आहे, या पाच गोष्टीमुळं हे शक्य झालेलं आहे. तर सर्वप्रथम म्हणजे जागेची निवड. हे आपल्याला समोर जे शेत दिसतंय ते एकदम म्हणजे हलकी जमीन आहे आणि उताराची जमीन आहे. उताराची म्हणजे पाऊस जादा बी आला, जादा झाला तर पाणी वाहून जातं, पाणी साचत नाही. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा रोपाला रोगराई येत नाही किंवा रोप रोप खराब होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे जागेची निवड. दुसरी गोष्ट म्हणजे जे बियाणं आहे, आम्ही शक्यतो बियाणं घरचंच वापरतो, त्यामुळे खात्रीशीर असतं. आपल्याजवळ घरचं असलं तर ठीक आहे, नसलं तर तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचा विश्वास आहे किंवा तुमचा जो अनुभव आहे माग दरवर्षाचा चांगलं बियाणं आहे ते तो आपण वापरू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे ही टाकण्याची पद्धत. आपल्याला समोर दिसत असेल कोणत्याही प्रकारच्या वळी वगैरे केलेल्या नाहीये. आणि जर वळी केली तर त्यांना काय होतं, पाणी साचतं. आपण जेव्हा आपण पाणी देणार पाणी साचून राहतं आणि ज्यावेळेस पाणी साचतं त्यावेळेस मग ते खराब होतं. म्हणजे सुरुवातीला पन्नास टक्केच बी त्याच्यामुळे खराब होऊन जातं, पन्नास टक्केच त्याची उगवण क्षमता येते आणि बाकीचं बी खराब होतं. म्हणजे आपल्याला बी बियाणं पण जास्त लागतं आणि वळी असल्यामुळे पाऊस आला तर त्याच्यामध्ये पाणी साचतं, पाणी वाहत नाही. त्यामुळे समोर आपल्याला दिसत असेल हे जवळपास दोनशे सव्वा दोनशे फूट लांबणीच आहे. कुठे कुठे आडवा बांध वगैरे कुठे काहीच नाही, पाणी अडवण्यासाठी कुठेच काही नाही, पाणी आलं खाली वाहून जातं. म्हणजे झाली तिसरी पद्धत पाणी देण्याची. आणि जी चौथी पद्धत आहे ती म्हणजे रोप टाकण्याची. आता सर्वसाधारण प्रत्येकजण कशा पद्धतीने रोप टाकते आपण कॉमेंट करून बी सांगू शकता, पण आमची जी पद्धत आहे आमची रोप टाकण्याची, रोप तर टाकताना खूप पातळ टाकतो. मग आता साधारण हे जे क्षेत्र दिसतं म्हणजे सर्वसाधारण जे लोक टाकतात रोप एका किलोमध्ये समजा दोन गुंठे टाकत असले तर आम्ही कमीत कमी त्याच्या डबल टाकतो, म्हणजे चार गुंठे रानामध्ये. एक उदाहरणार्थ झालं, म्हणजे एक मूठ बियाणं जेवढ्या रानामध्ये आपण टाकतो आम्ही तेच एक मूठ बियाणं त्याच्यासाठी डबल क्षेत्र घेतो. म्हणजे जर तुम्ही समजा पाच एक गुंठे ठेवत असले रोपासाठी तर दहा गुंठे ठेवा. आम्ही कमीत कमी एक एकर क्षेत्र ठेवलेलं आहे, म्हणजे केवळ रोप टाकण्यासाठी चार एकराला रोप टाकण्यासाठी एक एकर क्षेत्र ठेवलेलं आहे. म्हणजे जास्तीत जास्त जागा ठेवणे रोपाला. याचा अर्थ काय होता, जवळून जरी आपण पाहिलं तर जवळून जरी पाहिलं तर कोणतंही जे रोपाचं झाड आहे, जे रोप आहे ते एकाला एक जास्त खेटलेलं नाही. एकदम तुम्हाला एकदम दिसन पहा, एकदम कॅमेऱ्याने जरी जवळून पाहिलं तर एकदम पातळ पातळ दिसतं. म्हणजे प्रत्येक रोप रोपाला जागा भेटलेली आहे, ऊन वारं भेटत, रोगराई येत नाही, काही नाही. आणि त्याच्यामुळे आहे ना प्रत्येक जे बी आहे आणि प्रत्येक रोप सक्सेस होतं. नंतर जे आपण म्हणतो ना एकदम सुई आणि बारीक रोप राहते आणि बाया फेकून देत्या, अशा पद्धतीने आमचं होत नाही. एक ना एक काडी कामात येते. आणि याला एकमेव म्हणजे हे होण्याचं कारण म्हणजे पातळ रोप टाकणे. या पाच गोष्टी मी आता चार सांगितल्या आणि या पाचही गोष्टीमध्ये सगळ्यात मेन गोष्ट माझ्या मते जी असेल रोप सक्सेस होण्याची ती म्हणजे रोप पातळ टाकणे. नंतर आता जी पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे रोप टाकण्याची पद्धत. रोप तर आपण असं समजा हाताने टाकून देतो आणि त्याच्यानंतर मग ते शक्यतो लोक असं या ते चार पाच एक लोखंडी असतं पहा, ते पंजा म्हणतो आमच्याकडे, त्या पंजानं आपण त्याला मिक्स करतो. पण ते होतं काय, पन्नास टक्के मातीत मिक्स होतं आणि पन्नास टक्के वरचे वर जमिनीवर राहतं ते. आणि जे समान होत नाही, मग काय होतं पंजानं दोन्ही साईडला जादा होतं, म्हणजे एक तर तो एक नुकसान, आणि पन्नास टक्केच माती आड होतं, पन्नास टक्के वरती राहतं. म्हणजे जे जवळपास पंच्याहत्तर टक्के बियाणं काही कामात त्याच्यामुळे येतच नाही. म्हणजे सुरुवातीतूनच होते, त्याच्यामुळे ते टाकलं दोन किलो पण ते अर्धा किलो बी कामात येत नाही. म्हणजे पंचवीस टक्केच आपण तिथे मार खाल्ला केवळ टाकण्यामध्ये आणि काढण्याच्या पद्धतीमध्ये. तर आम्ही टाकण्याची पद्धत आपण ऐकली चौथ्या नंबरला का पातळ टाकतो. आणि जी पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे वक टाकल्यानंतर त्याला वखर मारतो आम्ही. अगोदर एक चार फुटाचा पास लावून वक वखर मारून घेतो एकदा, आणि प्रत्येक वखरात नंतर पातळ पातळ टाकीतून परत त्याच्याच डबल वखर मारायचं, म्हणजे मिक्स होण्यासाठी. म्हणजे पंजा वगैरे जे वापर न करता वखरानीच ते मिक्स होतं. आणि वखर मारल्यानंतर पाठीमागं पाहिलं तर तुम्हाला शक्यतो दिसणारच नाही, जे बी आहे हे मातीत मिक्स झालेलं असतं. आणि लई जास्त खोल वखर मारायचं नाही, नाहीतर कसं होतं आपण ऐकलं बा वखरानी आणि आपण खूप उभाट्या वखर मारला आणि नंतर मिक्स करताना खोल मारला, त्याच्यामुळे अशा काही बारकावे ध्यानात ठेवायचे. वखर वरचे वर मारायचा तर जेणेकरून बियाणं जास्त खोल जाणार नाही. अशा पद्धतीने पाचही जे आयडिया आहे, पाच प्रकारचे जे मुद्दे आहे रोप सक्सेस होण्याचे. कारण मला नेहमी फोन येतो, कोणाचा ना कोणाचा फोन चालू असतो का तुमचं कसं काय कमी रोपामध्ये किंवा कमी बियामध्ये जास्त रान लागत. म्हणलं आता आपण एक करू, प्रत्येकाला फोनवर सांगितल्यापेक्षा पूर्णचे पूर्ण एक पाच जे मुद्दे मी ठरवले का बा या पाच गोष्टीमुळे आपला रोप सक्सेस झालेला आहे, त्यामुळे ते पाचही मुद्दे मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्याला जर व्हिडिओ आवडला, जर कामाचा वाटला तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. आणि नंतर आता हे पुढचा विषय राहिला, याला खत वगैरे टाकलेलं नाही आणि याला मी फक्त एकच फवारणी घेतो औषधाची. ती कोणती घेतो आणि कशा पद्धतीने घेतो आणि त्याचा काय परिणाम होतो या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पण दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन त्याच्यावर येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, आपण ही माझी माहिती ऐकल्याबद्दल. आणि अशा पद्धतीने आम्ही करतो, ही आमची पद्धत जसं करतो सांगितलं, हे पर शेवटी प्रत्येकाने ठरवायचं का आपण आपल्या आपल्याला कोणतं योग्य आहे किंवा काय आहे हे जास्त ज्याचा त्याचा निर्णय ज्याचे ते घेऊ शकतो. धन्यवाद.